12 मार्च 2025 पाकिस्तानमधील बलुचिस्तान प्रांत एक धक्कादायक घटना घडली. क्वेट्टाहून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेस या प्रवासी गाडीचे अपहरण झाले. तब्बल 27 तास प्रवासी बंधक होते. पाकिस्तान सैन्य आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 33 दहशतवादी ठार झाले, तर दुर्दैवाने 21 प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागले. ही संपूर्ण घटना नक्की काय होती, कोण होते हे हायजॅकर्स आणि पाकिस्तान सरकार यावर काय भूमिका घेत आहे, जाणून घेऊया ही माहिती सविस्तर. चला तर पाहूया तर ट्रेन हायजॅक कसा झाला. 12 मार्च 2025 रोजी सकाळी जाफर एक्सप्रेस नेहमीप्रमाणे आपल्या मार्गावर होती. ही गाडी क्वेट्टाहून निघून पेशावरच्या दिशेने जात होती, पण बलुचिस्तानच्या एका दुर्गम भागात ही गाडी अचानक थांबवण्यात आली. बलूच लिबरेशन आर्मी BLA या संघटनेच्या 40 ते 50 सशस्त्र दहशतवाद्यांनी ही ट्रेन ताब्यात घेतली. त्यांनी प्रवाशांना धमक्या देत बंधक बनवले आणि सरकारकडे मागण्या मांडल्या. चला तर पाहूयात हायजॅकर्सच्या प्रमुख मागण्या कोणत्या होत्या. या हायजॅकर्सचा संबंध बलूच लिबरेशन आर्मीशी होता, जी पाकिस्तान सरकार विरोधात बंड पुकारणारी संघटना आहे. त्यांनी दोन प्रमुख मागण्या केल्या. पहिली म्हणजे बलुचिस्तानमध्ये कैद असलेल्या त्यांच्या प्रमुख नेत्यांची सुटका करावी. दुसरी मागणी ती म्हणजे पाकिस्तान सरकारने बलुचिस्तानवरील अत्याचार थांबवावेत आणि बलुचिस्तानला स्वतंत्र राज्य म्हणून घोषित करावे. या हायजॅक दरम्यान ट्रेनमधील सुमारे 440 प्रवासी मृत्यूच्या छायेत होते. काहींनी आपल्या कुटुंबियांना शेवटचा फोन केला, काहींनी सोशल मीडियावर मदतीसाठी पोस्ट टाकल्या. दहशतवाद्यांनी प्रवाशांना बाहेर पडू दिले नाही. जे विरोध करत होते त्यांना ठार मारण्यात आले. पाकिस्तान सरकारने दहशतवाद्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. 27 तास उलटल्यानंतर पाकिस्तानच्या विशेष सैन्याने मोठ्या प्रमाणावर ऑपरेशन सुरू केले. सैन्याने दहशतवाद्यांवर गोळीबार केला आणि प्रवाशांना वाचवण्याचा प्रयत्न केला. या चकमकीत 33 दहशतवादी ठार झाले, तर 21 निरपराध प्रवाशांचा मृत्यू झाला. 4 सैनिकही यात शहीद झाले. मात्र 300हून अधिक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात सैन्याला यश आले. ही घटना पाकिस्तानसाठी मोठा धक्का होती. बलुचिस्तानमध्ये 1947 पासून स्वातंत्र्यवादी चळवळ सुरू आहे. बलूच लिबरेशन आर्मी पाकिस्तान सरकारला जबाबदार धरते की त्यांनी बलुचिस्तानच्या नैसर्गिक संसाधनांचा गैरवापर केला आणि स्थानिक लोकांवर अन्याय केला आहे. हा हायजॅक याच संघर्षाचा एक भाग होता. या घटनेनंतर पाकिस्तान सरकारवर मोठा आंतरराष्ट्रीय दबाव आला. संयुक्त राष्ट्रसंघाने या हल्ल्याचा निषेध केला. भारताने पाकिस्तानच्या अस्थिर परिस्थितीवर चिंता व्यक्त केली, तर अमेरिका आणि चीन यांनी दहशतवादी विरोधात कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले.
ही घटना पाकिस्तानमधील असुरक्षिततेचा मोठा पुरावा आहे. बलुचिस्तानमधील दहशतवाद आणि स्वातंत्र्य चळवळींना आळा घालण्यासाठी पाकिस्तान सरकारला आता कठोर पावले उचलावी लागणार आहेत. पण बलुचिस्तानमधील असंतोष आणि विद्रोहामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ शकते का? पाकिस्तान याला कसा प्रतिसाद देणार याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, या घटनेबाबत आणि पाकिस्तानच्या सुरक्षिततेबाबत तुमचं मत काय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.